वसंतराव नाईक जयंती निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. आज श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, यवतमाळ इथं श्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं भव्य आयोजन करण्यात आले. सकाळी रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, रुग्णांना फळ वाटप, वसंत विचार माला, गीत गायन कार्यक्रम आणि अभिवादन सभा अशा सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांनी दिवस अत्यंत प्रेरणादायी ठरला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर आनंद आशिया, अधिष्ठाता होते. प्रमुख पाहुणे व वक्ते प्रोफेसर मोहन चव्हाण यांनी उपस्थितांना मार्मिक व प्रेरणादायी मार्गदर्शन केले. प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित मान्यवर डॉक्टर TC Rathod, अध्यक्ष AIBSS, doctor Surendra Bhuyar, वैद्यकीय अधीक्षक, श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, यवतमाळ, doctor RP Chavan, OSD, super speciality hospital, Yavatmal, doctor RK Rathod, HOD, chest and TB, doctor Suresh Munde, radiologist, Maya More, अधिसेविका. कार्यक्रमात नाईक साहेबांच्या जीवनावर आधारित गीत गायनाचा सुंदर कार्यक्रम पार पडला, ज्यामध्ये मोहिनी राठोड यांनी आपल्या सुमधुर आवाजात मंत्रमुग्ध करणारे सादरीकरण केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलेल्या सर्व आयोजकांचे आणि उपस्थितांचे मनपूर्वक अभिनंदन व आभार मानले. DSP news live, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी सागर सरोदे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.